अरे असते जोरात बोल.
Hi friends, good morning.
जोरात, अजून जोरात.
Hi friends, good morning.
Hi friends, good morning. तर आत्ता वाजलेत 9 आणि आपल्याला जायचं फार्म हाऊसला आपल्याच मुरबाडला. तर का जायचं आहे? तर आपल्याला जायचं भात लावायला. तर मी मामाला कालच फोन केलेला, मामाने मस्त आवण वगैरे काढून ठेवले. तर मी, नाना, माझ्यासोबत तो मयूर, अजून मयूरसोबत अजून एक पोरगा तो बबन्या आणि एक वरून हो. तर आता मला जायचं माऊला सोडायला. माऊ, तुझी बस आली आहे? आला पाऊस आला आता. हा हो हो.
पाऊस आला.
तर सीन असं, आम्ही माऊला पण घेऊन चाललेलो. माऊला सार्थला पण त्यांची स्कूल एक्झाम आहे ना, म्हणून त्यांना घेऊनच जाते. माऊ, तुझी एक्झाम आहे ना? नाही नाही.
2 डेज नंतर सुट्टी.
कधी?
2 डेज.
2 डेज नंतर सुट्टी आहे ना, मग तेव्हा नाही जाणार आहे आम्ही. तर आता मावशी अजून बस नाही आली. तुझी बस कुठे आहे? बसवाल्या अंकलला फोन करायचा का? तो इकडे बघ, टेंबूल खातोय. मग काय करतोय? हे काय काय आहे? का कशाला तुम्ही खाऊ काय खाल्लं रे? चला बस आली, चल बाय कर रे, बाय कर. काय आलता काल बसला? ड्रायव्हर दुसरी पार्किंगला होते. Bye.
A few minutes later.
तर आता मयूरला पण घ्यायला आलो आणि पाऊस पण पडतो, मी छत्री घेऊन आलोय. तर मयूर घरीच आहे. मयूर आहे, बबन्या. बबन्या भात लावशील ना? कसा लावशील? कसा हाताने दाखव. कुठं काकू, कुठं बाक? <laughs> काकू लपले वाटतं मॅजिक रूम मध्ये. छत्री बंद कर. बबन्या भात लावशील ना?
लावीन.
आमची पण व्हिडिओ काढा का? नक्की ना? तर आता मग सगळे रेडी आहे. नाश्ता केले का तुम्ही? नक्की केले?
केला ना.
तर आता अजून एक मेंबरला घ्यायचं आपल्या वरून शेटला, मग लगेच आपण घरी जाऊन नानासोबत निघायचा. चलो गाईज, वरुण शेट भी मिल गया है. हे वरून गाडीवर जागा नाही, तीन तीन जण आहेत. काय करणार? चालत अबा आवडी तीन जण आहेत, तर कुठे जाशील तू? आता वरुणला चालत शेत भात लावशील ना? आवण लावशील ना? कशी लावशील?
तर यांना मी शिकवतो आवण लावायला.
सकाळी सकाळी मजा घेते.
सगळी नाश्ता करतायत. नाश्ता करता करता गाडीत बसून, गाडी बसून नाश्ता करा. आता पाठी एक जण जा. आता निघलोच आहे, मी पण नाश्ताच करतोय. अजून इशून आणायला घ्यायचं आता आपल्याला. हो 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 शेठ, तुम्ही कपडे नाही घेतले का अजून?
चालेल चालेल. कपडे आहेत ना आपल्या तिकडे.
ते काय बिझी असतो नुसतं.
मी सांगितले बघ.
एक नाश्ता करतो.
नाही रे.
घे थोडूसा.
नाही, मी नाही खात समोसा.
काय बोलतो?
नाही खात मी समोसा वडापाव.
हा, जिमला जातो ना, जिमला जातो ना. तर फायनली आपण आता मुरबाडमध्ये आलोय. मुरबाड बोलतोय, म्हसामध्ये आलोय. म्हणजे आता आपल्यातलं फार्म हाऊस तर जवळच आहे, जास्त नाही, जास्त लांब पण नाही. मिनिमम 15-20 मिनिटावरती आहे आता. तर मयूरने मस्त झोप काढली चांगली. मयूर जो पण झोपलेलाच होता. इथं मयूर आता उठले. बबन्या झोपले का? मग काय करतोय? भात लावायचा आहे ना कसा? तर बबन्या बी भात हातानेच लावणार आहे आता, हातानेच लावत असतो. आता पहिले तिकडे जाऊ, पोचू, मी तुम्हाला सगळे एरिया दाखवेल आपला कसा आहे ते. मग चेंज करून मग आपण जायचा, फुल मजा करायची. तर भेटू आता फार्म हाऊस जवळ. तर आता पोचलो आपण आपल्या फार्म हाऊसवरती. आता आपण बघायला जाऊ मामाने आवण खणून ठेवले का नाही. मामा, मामा आवण काढले ना? आवण काढले ना? मग कधी जायचं लावायला? जेवल्यावर. हे बघ आपला पूल दाखव बाबा. तर मी कपडे पण चेंज केले, कारण की आपल्या शेतात जायचं आहे ना. बबन्या नीट ठेवा बाई.
तर आता आपण कपडे तर चेंज केलं, सगळा झालाय. मामाने आव्हान पण काढून ठेवलं, आपल्याला फक्त लावायला जायचं आहे नंतर. आता आपण पहिले जेवून घेऊ, भूक पण लागली, भूक लागली का तुम्हाला? हा वरून तुला कसलं टेन्शन आहे रे? केस पिकत चाललं तुझे.
नाही रे टेन्शन.
लवकर काका होतं का काय? आता मयूर याची केस बघ एवढी पिकल्या. तर आज आमचे कॅमेरामॅन आहेत बबन्या शेठ स्वतः. तर बबन्या हाताने भात लावणार आहे. कसा हा बबन्या?
हाताने.
तर आपण जेवण घेऊ. बबन्या जेवशील ना?
हा मग.
बबन्याची पेट पूजा चालूच आहे पण असा
ये सब क्या देखना पड़ रहा है?
गपचूप गपचूप खात आहे. चला जेवायला जाऊ, याव परत. फोनमध्ये चार्जिंग पण नाही, फोनमध्ये चार्जिंग पण नाही, तर फोन पण चार्जिंगला लावून ठेवतो. माझ्या फोनमध्ये कधीच चार्जिंग नसते. तर फायनली आता आमचं जेवण झालं आहे ना, आता आम्ही निघलोय बरोबर आमच्या कामाला. तर कशी आता पोरं पण लावलं, जरा माणसं आणलं कामाला. ए शिकाऊ माणसं आहेत दोघं जण. हे काय बघतायत? हा <laughs> तर बुकिंग पण होती ना आज, ते पण आमच्या इकडचे जातीवलीची. लागलं शेठ शेठ लपून लपून काय तू? <laughs> सर्दी झाली तुला? पोरी बी आवडत आदत नाही.
दे, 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 देख तो कैसे शर्मा रहा।
चला चला.
चलो चलो. मामा कुठे?
जेवायला गेले.
डायरेक्ट शेतावरतीच जाऊ आपण.
कामच नव्हतं आपण.
चलो आता सुरुवात झाली.
एक गाडी काय काय, एक गाडी आहे, जास्त लावायचं नाही.
हे एकच गाडी आहे.
तू माहित आहे
दोन दोन तीन तीन.
हा, दोन दोन तीन तीन फक्त.
एक गाडी म्हणजे किती समजला का? हे घे
ही बघ, ही अशी एक काय.
मेलेला. तर सुंदर असं आवण लागलेलं आहे इकडे बघ, केवढा भारी आव्हान आहे बघ, कसा हिरवा आणि आवण काढलेला आहे.
चला रे.
चला आपण आता आवण काढू थोडसा. भाई कसं काढतो दाखव इकडे, दाखव इकडे, इकडे इकडे इकडे.
हा, हे काढ ना. एवढी माती नको घेऊ बघ अशी. हे बघ, एक घ्यायची आहे.
हे दाखव भाई, आवण करतोय.
हे बघ, असं म्हणजे
हे कोणी काढलं रे?
नाही, काही नाही, फक्त धुवून आवून बघ.
करायचा इथे असं इथे पकडायचा, असं असं करायचा आणि असं मारायचं. हे बघ सगळं स्वच्छ, समजलं का? असं असं जा बरं.
समजा.
झाला. असंच करतात. इथं ते जवळ त्याच्याजवळ टाकतात ना असं.
चलो अभी सामान लेके चलते भाई, तुम मेरे पीछे आना. मी काय बोललो तुला समजला ना?
हे घे असे पकडा.
तू आमच्या पाठी पाठी ये, समजलं ना गे?
व्हिडिओ चालू
चल कमी दगड जास्त लागतंय.
हो.
मागच्या वेळी कुठलं लावलेलं आपण शेत?
हाच हाच. अरे हा सर, तिकडे सुरुवात केली फक्त. आपण देऊ तुझ्याकडे बघूया.
अर्धा शेत लावून झालं भाई. पाणी एवढं गरम आहे ना.
आपला अर्धा शेत तर लावून झालं बघ, दाखव दिसतो ना ह्यो. चांगला का पाऊस आला, जाम भारी वाटतंय. बघ ना, तू पण भिज थोडा.
थांब ना, फोन आहेत की सर.
असू दे ना. आणि ही मजा केल्याशिवाय मजाच नाही शेतामध्ये. सॉरी बापना भाई, तुला लावायला भेटत. तुला लावायचं आहे का?
नाही लागत.
ट्रॅक्टर. अभी मयूर वरून चिखलमध्ये. हा का अजून कशी चिखल में लोला के फुल. हा का सांगू नको त्यांना.
त्याला पाच पाच मूठ लावा सगळ्यांनी. पाच पाच मूठ लावा.
लावायला काय नाही, माझं तर डायरेक्ट जामच झाला अख्खा.
हा ना, हो, तेच मला पण असं वाटतं म्हणून मी बसवा लागलो. सवय नाही ना, अचानक केल्यावरती हे होतं. आमचा एकच माणूस बोलतो, आकाश लावून
नाही तो माणूस बघ अख्खा कधी लावलं नव्हतं पण अख्खा शेत लावलाय.
त्याची पावर तुला दिली.
तर आता घरी निघायचं आणि मग आता मी
थांब, मी खात काढतो थांब.
फ्रेश होऊन निघणार पहिले. जाम माकलं चिखलात, मजा तर जाम केले. ऋषी भाऊ अजून लावतोय? तर अजून थोडं लावायचं आहे, मग अजून 2-3 मूठ लावू आपण.
चला चला, 2-3 मिनिट लावूया तुला.
चला दाखव आपला अर्धा हा तर आधीच लावलेला होता, हा दाखवला होता तो बघ अर्धा लावून निघालो आपण.
आजच्या दिवशी राहू दे, काही नाही.
काय मला काय
आणि हे टाकू नका का, हे टाकू नको मला असं.
कसं वाटलं काय? तर आता आमचं सगळं शेतबीत लावून सगळं झालं आहे आणि जाम मजा केली शेत लावताना, सगळे मजा केली. आता आम्हाला आपल्या पूलमध्ये जायचं, आंघोळ करायची. आता मागलोय, पहिले आम्ही चांगल्या पाण्याने आंघोळ करून नंतर आपल्या पूलमध्ये जाऊ, कारण की पूल घाण होईल. आधीच बुकिंग पण आहे, सगळे आलेले आहेत. आणि बुकिंगवाले आपली कशीच आहे, दातिवलीचे, जास्त लांबची नाही. आपले फार्म हाऊसमध्ये जाम चिंबोऱ्या मोठे सगळ्या बाई. चांगलं पाहायला लागले कुठे ना कुठे, समजत नाही.
यात मुलं हे बघ, यो ड्रमर,
हा एक छोटा ड्रमर आहे, जाम भारी वाजवतो हा गावी. आपण तुझा फॅन आहे.
त्याला वैभवचा ड्रमर एकदम.
डायरेक्ट उडी मार पाण्यात.
जाता उडी मार डायरेक्ट, चल परत.
आता आम्हाला पवायचं डायरेक्ट पूलमध्ये जातो, उडी मारतो. यो मयूर बाईचा आंघोळ करतोय, म्हणजे आंघोळ नाही करत, चिखल लागलं तर बघ साफसफाई माझी झाली, तर मयूर साफसफाई करतोय. हा गेलं फक्त इथं पॅन्टीला लागलं बघ थोडंसं. तर मी पण जरा पूलमध्ये जातो, थोडं मजा मस्ती करतो. आम्हाला लगेच निघायचं आहे घरी जाऊन, म्हणजे घरी जायचं आहे, घरी जाऊन नाही, घरी जायचं आहे. तर जाम मजा केली आम्ही, भात लावायला पण जाम मजा आली. सगळे नानाने, ऋषी भाऊ, मयूर, बबन्या काय उतरलाच नाही. बबन्या नुसता कॅमेराच पकडून होता. बबन्या तू कशाला जातोय?
मी पण हात धुतो ना जरा.
हा हातच होतो. मयूर कॅमेरा पकड. आता मयूर बाहेर कडे जातोय पकडायला. तर जाम मजा केली आम्ही. भात लावायला. तुम्हाला मजा आली ना? हे वरून मजा आली ना?
मग जाम मजा आली.
कसं वाटलं? पहिल्यांदा लावला ना भात? असं दरवर्षी लावायला भेटेल.
बॉडी बिडी दाखव.
वरून बॉडी बिल्डर आहे आपला, दरवर्षी लावायला भेटेल. आता हे सगळ्यांना हरेल लावायला. बबन्याला काय लावता आलाच नाही, कारण की लय भाषा मारत होता.
मी लावलाच नाही.
भात कशा लावेल हाताने. अरे नीट मुठाला हात बी नसते लावले आले. सगळ्यांना घेतले. या नानाला घे, नाना आपले.
का घेतलं का? नको, मी आलो होतो नंतर.
उडी मारतोय. मार तू मार पहिले. थोडं पूल घाण झालंय तर समजून घ्या. साफ केलं आपण. हे बघ सगळे घाण काढले बघ फिल्टर मधले. झूम कर. 8 दिवसात पाणी क्लीन होणार आहे, नंतर पाणी क्लीनच राहणार आहे. तर फायनली मी परत फ्रेश झालोय, घरी जायचा होता.
99.
आणि आपल्या फार्म हाऊसला जरा पाहुणे आल्यात आणि आम्ही तर शेत लावायला आलेलो, आता त्यांना पण शेत लावायला जायचं आहे. तर तुम्हाला शेत लावायला जायचं, कुठे जायचं आहे?
हो, आम्ही नक्कीच जाणार. बऱ्याच वर्षातून आम्ही शेती लावलो आता.
तर कसं वाटलं आता फार्म हाऊस, कसं वाटलं आपला?
फार्म एक नंबर खरोखर.
हा
आणि ती व्यवस्था पण चांगली, एकदम एकदम व्यवस्था चांगली आहे.
कोण कोण हौशी कोण आहे? आली का?
ते आमच्या साडू आहेत.
मग पक्का चिखलात लोला मग आता. कोण कोणला चिखलात लोलवणार आहे?
आम्ही सगळे लोळतो दरवर्षी.
आता काय माहिती का, लोलवाचाच बाकी आहे.
चल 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 चल.
चलो बाबा चष्मा.
1999.
हा हा चालेल चालेल चालेल. चलो या या या. 80 80 80 1999.
99 सरकलो.
आमचा लग्न 2003 ला झालेले आहे.
हा
बघा कसे आहेत आम्ही. हा, 20 वर्ष पूर्ण झालेले आहेत. हा,
तर कसं आपलं फार्म हाऊस ओके आहे ना नाना?
एकदम एक नंबर. आणि तुमचा ब्लॉग बघून आम्हाला इतका आनंद झाला.
आमचं लग्न 2005 ला झालेलं आहे आणि या वर्षी रनिंग 20 वर्ष आहेत.
विसवा चालू आहे.
आता शेत लावायला ना?
आता शेत लावायला. धन्यवाद एकदम.
चला, आमचं लग्न 2008 ला झालेलं आहे. आलं फार्म हाऊसला एकदम मजात.
चला.
आमचं लग्न आम्ही लव्ह मॅरेज केलेलं आहे. आम्ही फार्म हाऊस आलो, एक नंबर फार्म हाऊस आहे, एन्जॉय.
चांगलं वाटलं सगळ्यांना. तर पाहुणे काही जास्त लांबची नाही, आमच्या बाजूचे दोन गाव सोडून दोन स्टेशन ना, बरोबर ना? कोपर दिवा. चलो बाय बाय, भेटू परत. चला आता आम्हाला पण निघायचं इकडनं, आम्ही रेडी झालो सगळे. चला निघायचा, चलो चलो. भेटू आता आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. ब्लॉग कसा वाटला कमेंट करा आणि पहिले बघा नंतर कमेंट करताय, कारण तुम्ही कमेंट तर करतच नाही माहिती मला ना. बाई बोल, काय बोलशील?
नाही, काय नाही बोलणार.
सबस्क्राईब बोल. चला आता मी एक उडी मारतो.